दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जेलरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका तरुणाचं अपहरण झाल्याची तक्रार प्राप्त झाल्यावरून प्रकरणाची शहानिशा केली असता काही तरुणांनी, जे तरुण अपहरण करणारे होते ते एका प्रायव्हेट बँकेचे वसुली एजंट आहेत असं निदर्शनास आलं आणि ज्या मुलाचं अपहरण झालेलं आहे, ज्या तरुणाचं अपहरण झालेलं आहे तो कर्जदार म्हणजे चारचाकी वाहनासाठी कर्ज त्या बँकेने एका व्यक्तीला दिलेलं होतं, त्या व्यक्तीचा तो मुलगा आहे जो वाहन वापरत होता. त्या वाहनासह या आरोपींनी त्या त्याला किडनॅप करून खंडणी मागितली, किडनॅप करून एका ठिकाणी डांबून ठेवून खंडणी मागितली अशा स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला. यातील तीनही आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदरचे आरोपी हे त्या बँकेचे वसुली एजंट्स आहेत आणि गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे.
सर, अपहरण करून खंडणी देखील मागण्यात आली होती. नेमका काय प्रकार तो होता?
बरोबर, सदरील गाडीचं जे कर्ज देण्यात आलेलं होतं त्या कर्जाचे हप्ते थकल्यामुळे सदरील हप्ते वसुलीसाठी त्या मुलाला त्या वाहनासह अपहरण करण्यात आलं आणि त्याला एका ठिकाणी डांबून ठेवण्यात आलं त्यांच्या जिथे ती वाहनं ते साठवून ठेवली जातात अशा वेअरहाऊसला, आणि त्याच्याकडून पैशाची मागणी करण्यात आली.
सर, हल्ली अशा घटनांमध्ये वाढ होताना दिसते. नेमकं कशा पद्धतीचं या फायनान्सवाल्यांवर नियंत्रण असणार आहे?
आता सर्व या निमित्ताने सर्व सोलापूरच्या नागरिकांना माझं आवाहन असेल की अशा स्वरूपाची सक्तीची वसुली बँक अथवा बँकेचे नेमून दिलेले वसुली एजंट जर सक्तीची आणि गुंड गुंडगिरी करून वसुली करत असतील तर निश्चित आपण पोलिसांकडे यावं, पोलिसांकडे योग्य तो आपली तक्रार मांडावी. नियमानुसार कायद्यानुसार योग्य ती सर्व मदत आपल्याला केली जाईल.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा.
Like, comment, and subscribe.
लाईक आणि शेअर करा.